बोलणार आहे मला माहिती खंड आहे आणि आपली सगळ्यांची मानसिकता सगळं आपण मोबाईल अर्ज तरी सुद्धा आज या ठिकाणी छत्रपती शिवराया शाहू फुले तुमचे आमचे जिल्ह्याचे महाराष्ट्राचे आणि देशाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय दीपा पाटील साहेब आणि त्यांच्या या कार्यात ज्यांनी अपात्म स्वीकारलं ते स्वर्गीय नामदेवजी रघुनाथ भगत रघुनाथजी अर्जुन ठाकूर महादेवजी हिरा पाटील केशवजी महादेव पाटील कमलाकरजी कृष्णा पाटील या सर्व स्मृत्यांच्या विनाम अभिवादन आज या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून मंचावर उपस्थित सन्माननीय लक्षदादा पाटील सन्माननीय खासदार संजयजी पाटील साहेब सन्मान्यदा पाटील अतुलजी पाटील बालारामदा पाटील भावनाबाई घाणेकर मनोहरजी गोईर कांतिलालजी कडूर राजेंद्रजी पाटील राजारामजी पाटील कदाचित त्यात नाव चुकून राहिलं असेल खास करून राहिलं तर त्यांचं खूप मोठं योगदान हे सगळं रॅली काढण्यासाठी झालं ते बऱ्याच जागा कार्तिक होईल त्या मराठा समाजी बांधव आले एकंदरीत सगळ्या समाजाच्या बांधवांनी आज या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि खरं म्हटलं तर अजूनही आपण खूप कमी पडतो कारण स्वर्गीय निबा पाटील साहेब ते राष्ट्रीय नेते होते आमच्या निलेश पाटलांनी सांगितलं त्यांच्या कामाविषयी खूप माहिती सांगितली आणि त्याच्यामुळे त्यांचं कार्य एवढं लहान होतं की आपण <laughs> एक जिल्ह्यातून सांगतो पाच जिल्ह्यातून सांगतो आणि खरं म्हटलं तर महाराष्ट्रातून आणि देशभरातून आता बघितले आमचे शेतकरी एक दिवस जरूर येते नक्की येतील लक्षात ठेवा त्यांचे काम हे देशभरासाठी खास करून मी जेव्हा पंधरा वेळा त्याला मी केंद्रीय मंत्री महोदयाने पत्र दिलं मला केंद्रीय मंत्री महोदयांनी चार न पत्र दिले ते पत्र देखील माझ्यासोबत आहे कारण आम्हाला त्याला पत्र द्यायला लागलं फक्त एवढं पत्र दिलं चार न त्याच्यानंतर पुन्हा मी तीस जुलैला संसदेत हा विषय घेतला खरं म्हटलं तर तीस जुलैचे ऑगस्ट केला हा सप्टेंबर महिन्यात आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्हाला साधारणतः पंधरा दिवसात येत आम्ही जो विषय केलो परंतु दीड महिना झाला मला याचं उत्तर वाढत नाही आणि म्हणून मधल्या काळात मी केंद्रीय मंत्री महोदयाला भेटलो भेटताना मुरली दोन म्हणून साहेबांना घेऊन गेलो कारण ते मला चांगले मित्र आहे त्याला समोर घेऊन गेलो केंद्रीय झाला उत्तर मंत्रिमंडळ आणि ते संपल्यानंतर अधिवेशनाच्या दिवसात मीडियाला सगळ्या बातम्या की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सगळीकडे बोर्ड लागले माझं अधिवेशन चालू होत त्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवस दादा वाट पाहिली किती पंधरा ते वीस दिवस मीडियाच्या ह्या सगळ्या बातम्या एक तरी नेता एक तरी या समाजाचा नेता पुढे येईल आणि स्टेटमेंट देईल काहीतरी जबाब देईल की ह्या विमानतळाचं नाव हे स्वर्गीय दिवापाटी साहेबांनीच असेल परंतु मला या गोष्टी वाईट वाटत ही नेता तेव्हापासून आतापर्यंत मीडिया समोर गेला नाही स्टेटमेंट दिली नाही मला या गोष्टीची शंका वाटली मी स्पष्ट सांगतो मला शंका वाटली मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट आवडून सांगतो मी अगोदरच्याही वेळावे करतो फक्त माझी एक सवय आहे तुम्ही खूप लांब असायचो मी खासदान होतो मी खूप लांब असायचो तुमच्या माहितीसाठी सांगतो वीस पंचवीस वर्षापूर्वीचे राजवं सर्वसेव्हन जिथे कोटींचं अधिवेशन होतं आपलं मनीषा नंतर त्याच्यात पण जेव्हा तुम्ही किती वर्षाचा असेल आणि म्हणून मी आणि सगळ्यांच्या सांगतो तेव्हा काहीही उत्तर आलं नाही पण मला संशय वाटत काही उत्तर येत नाही कुठली आपली कुठली संघटना वीस पंचवीस दिवसात बोलत नाही एक नेताही नाही मग मी ठरवलं मी सर्व आठ सांगतो आठ ते नऊ दिवसापूर्वी मी त्या सरपंच साहेबांना भेटतो बोलणं साहेब त्याच दिवशी सरपंच साहेबांनी विचार केला असं असं रॅलीचं आयोजन करू पण करण्याच्या आरोप मी असं ठरवलं पहिल्या ती त्या गावात जातो त्या गावात मी सरपंच साहेबांना कमेटी लावून भेटू आणि मी आल्यानंतर त्यांचा प्रतिसाद पाहिला आणि या गावांची निष्ठा युवा पाटील साहेबांशी पाहिलीच युवा पाटील साहेबांचं सुद्धा भाग्य आहे हे गावात जाणार की लोक आजही लग्न घेतात त्याचं तुम्हाला माहिती आहे येथे गेल्यानंतर बारा वर्षात त्याच्या परिसरात सोडा गावात लावणी गे पण आज या गावातील माता भगिनी हे सगळे बांधव पाहिजे बरोबरच मला अभिमान होनंतर सन्मान्य रामशेख ठाकूर साहेबांना भेटतो श्री एल जयंत पाटील साहेबांना भेटतो अलिबागला जाऊन बाळा सुद्धा होते त्याच्यानंतर रामशेख ठाकूर साहेबांना भेटलो जयंत मांधे साहेबांना भेटलो समाजाचे प्रमुख आहे आणि ही रॅली कुठल्याही पक्षाची नाही मी नेहमी सांगतो मी आजही तुमच्यासमोर सांगतो मी झटदार होताना मला सगळ्या समाजाच्या लोकांनी भरभरून मतदान केलं आपण फायदा केला समजलं ते केलं पण आमचा कुटुंबी समाज असेल आमचा आदिवासी समाज असेल आमचा मुस्लिम समाज असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं परंतु मी एक गोष्ट लिहू शकतो की मला झटदारखी लढवण्या नाही जर कोणी बनवलं तर ते माझ्या समाजाने पहिल्यांदा माझ्या गावाने माझा विश्वास ठेवला नंतर जिल्हा परिषदला माझी एक्सेस निवडून आले नंतर जिल्हा परिषद मी निवडून हे सगळं या समाजवाद्यांनी केलं तुम्ही सगळे माझे सोबत होते तुम्ही ती ताकद दिली आणि त्याच्यातून मी काम केलं जिल्हा परिषदचा सभापती असतानाही ते काम केलं आणि त्याची दखल खादरने शहर पवार साहेबांनी घेतली विश्वास ठेवा तिकीट दिला याचा अर्थ आहे पहिले माझ्या समाजाला माझी दखल घेतली माझी दखल घेतली मला सपोर्ट केला आणि म्हणून मी आज सांगतो या समाजाची लोन मी या जन्माला मिळू शकतो तर आज मी तुमच्यासोबत खासदार म्हणून आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो मी प्रोटोकॉल बिटोकॉल बांधणारा खासदार नाही मागच्या वेळेस मी बाहेर होतो नंतर माझ्या एका कार्यकर्त्याने मला ते मागच्या रॅली इथले व्हॉट्सअप पाठवलं व्हॉट्सअप पाठवून मी बघितलं अरे रॅली आहे मला वाटत पिय बोलला साहेब आपलं आमंत्रण नाही तुम्ही बोला आमंत्रण कशाला पाहिजे जे जाणार आहे ते जा, पण दिबापाटील साहेबांसाठी जाणार आहे मी येणार आहे मी पण दिबापाटील साहेबांसाठी जाणार आहे आपल्याला आमंत्रण देणार आपण आज तरी मी सगळ्या सगळ्या पक्षाच्या लोकांना फोन केले पत्र पाठव साहेब मी गणेश नायक्या साहेबांना माझ्याकडे नंबर द्या नंबर आहे चार कॉल मला भेटतो भेटतो बोल मला भेटले मी संजय नाईक साहेबांना वैभव नाईक साहेब भेटले आज उपस्थित मी पक्षाच्या पलीकडे जाऊन समाजाचं पण आपल्याला काहीतरी देणं आहे आणि आजपासून आपल्या सगळ्या माध्यमांना सगळ्या नेत्यांना की आपण सगळे दिवा पाठी नेते बोलतो आजपासून लोकनेते कट करायचं राष्ट्रीय नेते बोलायचं महाराष्ट्रातील मंत्रीगण आणि केंद्रातील मंत्रीगण ते काय विचारलं तर माहीत आहे ना दिव पाटील नवी मुंबईचे नेते रायगडचे नेते बरं मी दहा दिवसात मला अनुभव सांगतो सगळ्या मीडियाने माझी बाईक घेतली महाराष्ट्रातील प्रमुख मीडिया जेव्हा संध्याकाळी सांगितलं की तेव्हा पाटील काम काय होत श्री भूम अत्यंत कायदा पारित झाला सगळ्यामध्ये फरार सगळ्या जाती धर्माच्या आमच्या माता बहिणी आमच्या मुलीसाठी लागू झाला देशभरातील सगळ्या शेतकऱ्यासाठी साडेबारा टक्क्याचा कायदा लागू झाला हे जेव्हा मी ते मीडियासमोर बोललो सगळी मीडियावाले

हा हे लक्षात घेऊ म्हणून प्रमुख लोकांना ऑलरेडी आपण भेटू अमित शाह साहेब असते नरेंद्र मोदी साहेब असतो यांच्यापर्यंत जाऊ दे ना तुम्हाला हे सांग होत्या जे होत्या की जो मेल मोदी साहेबांना टाकेल अमित शाह साहेबांना टाकेल मुख्यमंत्री मोदी साहेबांना टाकेल हा मेल असा असेल की स्वर्गीय राष्ट्रीय नेते दीपा पाटील साहेब यांचं नाव या का द्यावं का द्यावं आणि त्याच्यासाठी मी लिहिन रिक्वेस्ट करेन माझी पत्र वाचा ते पत्र तुम्हाला तेव्हा पडेल ना त्यांना मी त्या दिवशी शरद पवार साहेबांसमोर बोलतो साहेब चौदा तारखेचा नाशिकचा मेळावा आमच्या चर्चा झाली मी बरोबर साहेब आमच्या समाजाचा मेळावा आहे अरे कशा पद्धती स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव अपमान करायला द्यावं पवारसाहेबांनी मला सांगितलं मला बाळ्याबाळ्याबाणिक नेतो असतो त्यांनी काहीच नाही म्हणजे पाच वेळा आमदार दोन वेळा खात ती व्यक्ती राहते ती किती मोठी गोष्ट आहे आताच नगरसेवक फार तुमच्या लक्षात येईल किती मोठा असेल पण मला पवार साहेबांनी सांगितलं की उल मोठ्या होणार नाही तुमच्या समाजाला सांगा एक वा दिल्लीतून आणखी एक दोन नाव सुटल्या अजून हे सगळ्यांच्या कानावर असेल तर कोणाच्या कानावर नसते व्यासपीठाच्या नेते मंडळी तुम्हाला सांगतो ते सगळ्यांच्या कानावर आहे तरी सुद्धा आपण मग बिन मोठा आहे आमचा कोणी सहज आहे जात्यासाठी माती खाई नक्की खाईल

तर तो विमानतळ विमानतळाची धावपट्टी सुद्धा अपुरी पडेल आपल्या <laughs> आजच्या रॅलीमध्ये काही चालले नाही फक्त सरकारचं लक्ष रॅली निघाली हजारो वाग्या आल्या समाज मानवामध्ये जागरूक होत आहे परंतु का। पुढं काय पुढे मी दोन दिवसात बुधवार ते बुधवारी माझं नियोजन जाहीर पाहिजे आणि हे पंधरा दिवसात आपल्या दोन आंदोलन करायचे पंधरा दिवसाच्या आत म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या आत एक तर हप्ता अगोदर म्हणजे तेवीस तारखेच्या आत आपल्याला एक आंदोलन करायचं आहे तस सांगितलं मुंबई पण तेव्हा मुंबईत जायची गरज नाही मुंबईचा सगळ्यांकडेच जातो सगळ्या दिवशी पाणी त्या दिवशी मुंबई पण आणि तो सुद्धा आंदोलन अशा प्रकारे असावा हे तुम्हाला तीनच दिवसात सांगेल कारण तो आंदोलन करायला लागेल आणि जर तेवीस तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाले नाही एक हप्ता अगोदर तेवीस तारखेपर्यंत नाही तर सत्तावीस किंवा आपण लातूरच्या संख्येने आणि आज आपण बोललो ना अभिनय अभिनय आणि दुबा पाटील नाव नाही लावलं ना माझं आव्हान नाही सरकारला उद्घाटन करून नकवा

भूमिपुत्रांचे दोन ते तीन दिवसात एक शिष्टमंडळ दोन ते तीन दिवस मंगळवार किंवा गुरुवार फक्त मापला सुरुवात येईल तर आमचं आंदोलन आहे म्हणून का नाशिकला जायचं आहे म्हणून मंगळवार किंवा गुरुवार दोन्ही दिवसात एक दिवस मुख्यमंत्री मोदयाची भेट घेतो आणि मुख्यमंत्री महोदयांना पण एवढं सांगायचं अरे एवढा मोठा मराठा समाजाचा जटिल प्रश्न एवढा मोठा प्रश्न तुम्ही सोडवला ना आमचा किती मोठा प्रश्न आहे हो अरे आमच्या दिवा पाटील साहेबांचं नाव दिलं ना तर त्या विमानतळाची उंची वाढणार आहे दिवा पाटील साहेबांची नाव दिवा पाटील राष्ट्रीय नेते होते अरे मी छाती कंपनी मीडियाला सांगितलं दाखवा असे किती समाज सुधारक या देशात होऊन गेले त्यांनी अशा प्रकारचे काम देशात मला आज मी आवश्यक असे किती नेते आहेत मी सगळ्या समाज सुधारकांचा सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा सगळ्यांचा आदर करतो सगळ्यांचा मान समज परंतु माझ्या नेत्याने दोन्ही कामं केल्यात कामाली शासनाकडून पुरस्कार घेऊन अयो हे पुरस्कार जिवंत असताना नाही तर पण पुरस्कार घेऊन किती शर्मीची बाबी मागणी आपण करायची आणि हे तर पाहिले जो विमानतळाचे नाव

आपण परमिशन आहे कायद्याचं सुद्धा पालन करतोय आम्ही कायद्याचा सन्मान करतो ना आणि कायद्याने मागतो हे कायद्यानेच मागतो हा आमचा हक्क आहे भेकणे मागत हा आमचा हक्क आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना असं एकत्र आज राहिलेले असतील त्यांना पुन्हा मी भेटलो मी पुन्हा विनंती पक्षभेद जाते भेद मी पुन्हा त्याला मिळतो पुन्हा नाव लागणार नाही तोपर्यंत या सगळ्या त्यांच्या हाताबाहेर पडेल आणि त्यांना त्यांच्या प्रती आदर आहे सन्मान आहे या समाजाविषयी आपलं काहीतरी देणं लागतो याची जाण असेल तर सगळ्यांनी याला सुटावून घ्यावं सगळ्यांनी तीस तारखेचं उत्तरात फक्त पंधरा ते सोळा दिवस काय करणार म्हणून सांगतो एक एक हप्त्याच्या दोन आंदोलन या आंदोलनानंतर फक्त मजा सरकारला सरकार बोलवून देईल बघितलं ना लाखाच्या संख्येने आलेले मराठा बांधव असे सगळे मंत्री धावत होते मी एक वर्षापूर्वी बोललो होतो याच व्यासपीठावर अरे तुम्ही तुमची ताकद दाखवा ना लाख दोन ती लाख तीन लाख तुमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का एवढी लोक नाही आपली मग तुम्ही दाखवा ना तुमची ताकद मी तुम्ही ताकद दाखवून तर सहज होईल आणि असे मी विकुरले ना तर कोणी विचार आणि आज ती वेळ आली असे अनेक प्रश्न आहेत समाज अनेक प्रश्न मला माहित आहे मी त्या नेत्यात राहतो मला माहित आहे आमच्या नेत्यांचे काय पक्ष आणि म्हणून सांग एक वाघटीत व्हा विजय आपला निश्चित आहे मी माझं भाषण संपवण्यापूर्वी खास करून काही व्यक्तींचे मी आभार कारण एकतर मी दोन्ही पुरता विचार केला होता परंतु इकडे यायचं आहे पण मी पहिल्यांदा निलेश पाटील ये आहे ते सतत या आंदोलनात असतात त्यांना मी कॉल केला त्यांनी मला सांगितले आम्हाला सगळ्या संघटनांना समाजवानाला आवाहन करायला पाहिजे मी आम्ही वेळच नाही कारण काय आहे आंदोलन करायचा रविवारी चौदा तारीख रविवार एकवीस तारीख आम्हाला पावतावा असतो आणि त्या आपण काही येणार नाही तुम्ही म्हणून चौदालाच करायला तरी सुद्धा त्यांनी सांगितलं नाही मामा आवाहन केलं पहिली मिटिंग जेव्हा आम्ही घ्यायला गेली आमचे स्वकीय टाकले पोलीस साहेबांचे सुपुत्र बरेच पोलीस आहेत जे पोलीस समाजाचे अध्यक्ष आहेत त्यांना फक्त निदेश पाटाने विनंती केली की असं असं आहे त्यांचा अहवाल पाहिजे त्यांनी सांगितलं तासच नाही आणि तुम्हाला काय पाहिजे आहे ते मला सांग त्यांचाही मी आभार व्यक्त करतोय त्यानंतर मी याला आवाज आमचे सरपंच आहेत काही दिवस खरोबर सांगतो त्यांचं त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं या गावातील आमच्या मोठा सगळ्यांचे आभार कारण त्यांच्यातली निष्ठा त्यांच्यातली जिद्द पाहिजे समोर खोकला दिवशी ते सगळे मागतो त्यांना फक्त सांगितलं माझ्या पैशाचं पैसे आले तुम्हाला काय सेवा लागेल आम्हाला नको तुम्ही आमच्यासाठी इथे येता येतात मुला आणि म्हणून त्याचा देखील आभार व्यक्त करतोय व्यासपीठावर सल्लीच मंडळी मला प्रत्यक्ष भेटता आलं नाही आमच्या खासदार साहेबांना तर मी संजय भाऊला फोन केला संजय भाऊ खरंच सांगतो ही खूप रिस्पेक्टिव्ह माणूस आहे पण तुम्ही माझ्यापेक्षा जास्त बरोबर पण कधीही भेटते भाऊ नाही चांगलं व्यक्ती बनतो आमच्या राजवदासांना पण फोनवर फोडलो सगळे दर्शन त्या करा तीन दिवस बाहेर होते भेटतो सगळ्यांनी मी फोनवर भेटतो तुम्हाला आजून तिने भेटतो आणि बारा नंतर भेटतो आम्ही सगळ्या म्हणजे तरी सुद्धा आपण आपण सांगितणार सगळे सगळ्यांच्या कामावर व्यक्त करतो आणि पुन्हा सांगतो हे नेतृत्व माझं नाही हे नेतृत्व राष्ट्रीय नेते स्वर्गीय किंवा आम्ही आहे मला एका पत्रकारानं मोठा प्रश्न विचारला मला एका मोठा प्रश्न विचारला की तुम्ही जे करताय मी त्याला बोलू अरे कपिल पाटील माझ्या समर्थनात येते समर्थनातून याही पेक्षा हे सगळे आपल्या सगळ्यांचं एक सगळ्यांचे असते असे काही राजकीय वैवसाचा असतो पण मी तिकडं संसदेत सभा म्हणून बघतो बरोबर आहे ना हे सगळेच आम्ही सगळे एकत्र बसतो एकत्र बसतो म्हणून आमची मध्यस्थी करा तुम्ही आणि ज्याप्रमाणे तुम्ही मराठा आरक्षणाचा एवढा मोठा जगेन प्रश्न सोडवणार आमचाही प्रश्न माफी लावा अरे आम्ही या व्यासपीठावर तुमचा सन्मान करू आम्ही

एका दिवसात नाही आज नाही माझा एक शक्य एक दिवसात नाही पण एक दिवस नक्की लोक झालं नेपाळ होता श्रीलंकावर झालं पाहिजे एवढं आपल्या दिवशी नाही सगळ्यांचे आम्हाला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद